निश्चितपणे जर तुम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये बघितलं असाल, गेले अनेक वर्षापासून प्रामुख्याने कल्याण पूर्व हा मतदारसंघ आहे तो विकासापासून वंचितच राहिला आहे. पण श्रीकांतजी शिंदे खासदार झाल्यापासून अनेक प्रकल्प आणि अनेक योजना इथे मार्गी लागलेल्या आहेत. आता आजच एस्केलेटर ची ही जी मागणी होती कल्याण पूर्वची, जी वयस्कर वृद्धांना जिना चढताना त्रास व्हायचा होता, तीही ते एस्केलेटर आता काही दिवसातच बसवण्यात येतील. बरेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल ते खासदारांच्या माध्यमातून इथे झालं आहे. आता अनेक कामं पूर्वी खासदार फक्त रेल्वेचे प्रश्न ह्या बाबतीतच त्यांची मर्यादा होती, पण आता श्रीकांत शिंदे खासदार झाल्यापासून मला असं वाटतं की चांगल्या पद्धतीची विकास कामं कल्याण डोंबिवलीत होत आहेत आणि अजूनही काही विकास कामं होण्यासाठी मी निश्चितपणे त्यांच्या माध्यमातून किंवा जे कोणी आता सत्ताधारी पक्षातले आमचे नेते असतील त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे प्रयत्न करणार. त्यामध्ये प्रामुख्याने रस्त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल आणि क्लस्टर योजना असेल, ती योजना राबवण्यासाठी मी प्रयत्न करणार. ऑलरेडी माझ्या प्रभागामध्ये क्लस्टर योजना पूर्ण झाली आहे, त्याचं प्लॅन सँक्शनला आपण केडीएमसी टाकले आहेत. मला असं वाटतं की ज्यावेळेस क्लस्टर योजना इथे सक्सेसफुल होईल त्यावेळेस कल्याण पूर्वचा निश्चितपणे चेहरामोहरा बदललेला असेल. सचिन दत्तात्रय पोटे, मी कल्याण शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचा गेले अकरा वर्ष अध्यक्ष होतो आणि मी मागच्या महिन्यात अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर पदाचा राजीनामा दिला नव्हता, त्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं होतं मी. पण तरीही गेल्या एक महिन्यापासून अनेक माझ्या पंचवीस वर्षापासून माझे जे सहकारी आहेत की प्रमुख म्हणजे माझ्या प्रभागामधले जे नागरिक आहेत, जे वोटर्स आहेत, त्यांच्याकडनं त्यांची मतं जाणून घेतली. माझे नातेवाईक असेल, माझं कुटुंब असेल किंवा जे आतापर्यंत ज्यांनी मला पंचवीस वर्षामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जे माझ्यासोबत या संघर्षाच्या काळात राहिले, या सगळ्यांशी विचार केल्यानंतर त्यांचंही मत असंच होतं की आता मी वेगळी वाट धरली पाहिजे. आणि त्यामुळेच मी काल माझ्या जी माझ्या नवीन जबाबदारी होती प्रचार प्रमुख म्हणून कल्याण डोंबिवलीची, ते त्याचाही राजीनामा दिला आणि काँग्रेसचे जे आजीवन सदस्यपद होतं त्याचाही मी राजीनामा दिला आहे. आणि याच्यानंतर जो लोकांचा, नागरिकांचा असेल किंवा माझ्यासोबत जे जे सहकारी मित्र असतील किंवा इतर पक्षातलेही काही माझे मित्रमंडळी असतील, यांचा जो कौल असेल, यांचं जे मत असेल त्याला मी प्राधान्य देऊन जो पुढचा निर्णय घ्यायचा तो घेणार आहे.
राजीनामा देण्यामागचं नेमकं कारण काय?
राजीनामा नेमकं कारण काही नाही, मला पक्षाने सांगितलं की जे पक्षाचे ध्येय धोरण आहेत, पाच वर्षापेक्षा अधिक काळ ज्या जे अध्यक्षपदावर आहेत त्यांना नवीन धोरणानुसार राजीनामा द्यावा लागेल, त्यानुसार राजीनामा दिला. मी त्यावेळेस पण सांगितलं तो राजीनामा होता, नाराजीनामा नव्हता.
नाहीतर तुम्ही बघता की लोक राजीनामा देतात आणि दुसऱ्याच दिवशी दुसऱ्या पक्षात प्रवेश करतात. पण मला आता राजीनामा देऊन एक महिना झाला, मी कुठल्या पक्षात गेलो नाही. पण आता तशी पार्श्वभूमी देखील तयार झाली आहे तयार झाली आहे की पक्षालाही मला असं वाटतं माझी गरज नाहीये. कारण वरिष्ठ पातळीवर म्हणजे प्रांताध्यक्षाकडनं एकही फोन मला आला नाही. त्यांना जर बातम्या येत होत्या मी पक्ष सोडणार होतो, पण त्यांच्याकडनं तसे काही प्रयत्न झालेले दिसत नाही. तर मला वाटतं माझी गरज पक्षासाठी संपलेली आहे, म्हणून मी आता वेगळा विचार करण्याचा निर्णय घेतलाय.
अ, कोणत्या पक्षात जाण्याचा निर्णय आहे? कारण की उद्याच तुमचा जाहीरनामा होणार आहे असंही बोललं जातंय. काय नेमकं कारण आहे?
नाही, उद्या तर नाही होणार आहे प्रवेश. मी तुम्हाला तेच सांगितलं की माझ्यासोबत जे गेल्या पंचवीस वर्षापासून माझ्या संघ मी जो संघर्ष करत होतो काँग्रेसमध्ये राहून, आंदोलन असतील, मोर्चे असतील, त्याच्यामध्ये ज्यांनी मला मदत केली, माझ्यासोबत राहिले, अशी जे सगळी लोक आहेत, अशा सगळ्यांना विश्वासात जर मी घेतलं नाही आणि त्यांचा विचार घेऊन जर मी निर्णय घेतला नाही तर मला असं वाटतं ते योग्य राहणार नाही. त्यांच्याशी आता मी तीन दिवस झाले सर्वांशी बोलतोय, माझ्या बैठका चालू आहेत आणि ते जे मत व्यक्त करतील की कुठल्या पक्षात आपण गेलं पाहिजे, त्या मताला मी प्राधान्य देऊन मी लवकरच प्रवेश करणार आहे. त्याची लवकरच माहिती तुम्हाला मिळेल.
अ, किती वर्षाचा प्रवास आहे तुमचा राजकारणातला?
मी दोन हजार साली काँग्रेसमध्ये मी प्रवेश केला. दोन हजार सालापासून मग नंतर युवक काँग्रेसचा उपाध्यक्षाची उपाध्यक्षपदावर काम करण्याची संधी मिळाली. नंतर युवक काँग्रेसचा अध्यक्ष मी झालो. त्याच्यानंतर दोन हजार पाचची निवडणूक मी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जिंकलो. त्यावेळेस उपमहापौर शिवसेनेचे आप्पासाहेब गायकवाड त्यांचा पराभव केला. त्यानंतर पुन्हा एकदा मी माझी बायको, मी आणि माझा वॉर्ड एससी झाला होता, असे तीन वॉर्ड मी निवडून आले. नंतर अनेक जबाबदाऱ्या मला पक्षाने दिल्या. त्यामध्ये मी सभागृह नेता होतो, विरोधी पक्ष नेता होतो, पाच वर्ष गटनेता मी होतो. अशा अनेक पदांवर संधी मला काम करण्याची काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मिळाली. आणि पंचवीस वर्ष एका पक्षामध्ये राहिल्यानंतर तो पक्ष सोडायचा असेल तर तो निर्णय लहान नसतो, छोटा निर्णय नाही तो. पण तरी पण आता काही वेळेस निर्णय घ्यावे लागतात, म्हणून आता इतरांच्याही मतांचा माझा जसा त्यांनी आतापर्यंत सन्मान केला, जे मी सांगितलं ते केलं, आता त्यांचाही विचार करण्याची वेळ आली आहे, म्हणून मी हा निर्णय घेतोय. तुमचा नंबर हे सांगून ठेवा ना, मी ऍड करून ठेवतो. म्हणजे मेसेज एक मिनिट, नंबर एक minute, seven
Shruti Chavan, seven five zero five zero six two three zero two one five.
six two three zero two one five, Shruti Chavan ना?
Yes. एक विकासावर प्रश्न विचारते.
हो.